लायन्स क्लब ऑफ खेड सिटी आणि खेड पोलीस स्टेशनच्या वतीने आज सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी दिन आणि व्यसनमुक्ती या विषयावरती खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. समर्थ विश्वविद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल वेरळ येथे हे व्याख्यान संपन्न झालं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, पोलीस जाधव, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, ओमकार गोंदकर, सचिव सुरेश चिकणे, लायन्स विवेक कदम तसेच शाळा व्यवस्थापन शेटवे आणि प्राचार्य शिक्षक वर्ग उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने व खेड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अंमली पदार्थ विरोधी कायदा व व्यसनमुक्ती या संदर्भात आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातोय. खरोखर असा स्तुत्य कार्यक्रम आपले पी I Bhoir साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा राबवला जातोय आणि त्याची खरोखर काळाची गरज आहे. खेडमध्ये वाढत चाललेली अंमली पदार्थ आणि त्याच्यावर रोख बसवण्यासाठी जी पोलीसवाले, पोलीस स्टेशनचे आपले मित्र बांधव जो धडपड करतायत, त्यासाठीच हा कार्यक्रम आहे. आणि
सन्माननीय विचारपीठ, माझे सर्व मित्र मैत्रिणी, तुमचा जो क्लास आहे हा दहा अकरा बारावीचा वर्ग आहे आपला, बरोबर आहे? हा आपल्या जीवनातला फार मोठा कालखंड असतो, फार महत्त्वाचा कालखंड असतो दहावी अकरावी बारावी. यात जो तरला तो टिकला पुढे भविष्यामध्ये. कारण यावेळेला आपल्याला प्रेशर असतं, अभ्यास असतो आपल्या मागे, आपण विनाकारण टेन्शन घेतो. अकरावीमध्ये बारावी प्रेशर असतं आणि एक टर्निंग पॉईंट असतो आपल्या आयुष्याचा. यात आपल्याला वाईट सवयी पण या दरम्यान आपल्याला लागतात. तर बरेचसे मुलं मी बघतो, म्हणजे आपल्या इथे लोक अभ्यास रात्री उशिरापर्यंत अभ्यास करतात, बारा वाजता एक वाजता, आणि सिगरेट वगैरे पितात, बरोबर ना? आहेत का मुलांना सवय? आपल्याला नसेल, बघतो आपण पिक्चरमध्ये वगैरे, टी व्हीमध्ये, सिरियलमध्ये, फक्त काय की झोप येऊ म्हणून सिगरेट पितात. मग भविष्यात व्यसन लागतं. हा निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणजे अभ्यास करायसाठी सिगरेट प्यायची, झोप येऊन सिगरेट प्यायची, असं काही राहत नाही. अभ्यास आपण किती वेळ करतो याला फार महत्त्व नाही आहे, अभ्यास आपण किती इफेक्टिव्ह करतो याला फार महत्त्व आहे. एक तास, दोन तास, तीन तास दहावीतल्या विद्यार्थ्यांना अभ्यास खूप मॅक्सिमम असतो. आपण बरं शाळेत शिकतोच आपण, तर अभ्यास हा मिनिमम केला तर चालतो, पण इफेक्टिव्ह करायचा. दोन तास करा पण प्रॉपर करायचं. उगाच रात्री बारा एक दोनपर्यंत पुस्तक जागत बसायचं, मी दोनला झोपलो, हे फील होतो. लोकांना सांगायला बरं वाटतं दोनला झोपलो, आपण रात्री काहीच केलं नसतं आपण इनडायरेक्टली. तर अभ्यास हे करायचा सोबत ह्या व्यसना म्हणजे सिगरेट वगैरे प्यायची नाही, हा एक व्यसनाचा भाग झाला. आता आमचा जो विषय आहे अंमली पदार्थ विरोधी दिवस आपण साजरा करत असतो, हा आपला हप्ता हा आपला सप्ताह आपला साजरा करायचा आहे. थोडक्यात वाईट व्यसन ते कुठले असो ते आपण लावून घ्यायचं नाही, त्या जवळ पण जायचं नाही. कोणाला लागलं असेल, मला माहीत असेल मित्रांपर्यंत हा काही ते वाईट व्यसन करतो वगैरे.